स्तोत्र संहितेचे पुस्तक एकशे वीस अध्याय वचन एक. मी संकटात असता परमेश्वराचे धावा केले आणि त्यांनी माझे ऐकले. दावीद राजा म्हणतो, तो म्हणतो की मी जेव्हा संकटमध्ये होता, जेव्हा मी परेशानमध्ये होता, मी जिवंत देवाकडे प्रार्थना केला आणि देवासमोर मी गुडघे टेकला, पण देवापाने मला त्या संकटातून, त्या समस्यातून, त्या परिस्थितीतून परमेश्वर मला पूर्णपणे बाहेर काढला आणि देव माझी प्रार्थना ऐकला. जर आज जर तुम्ही कुठल्या संकटमध्ये असाल, जर आज तुम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये असाल, कुठल्या समस्यामध्ये असाल, तुमची आवाज, तुमची वाणी एक व्यक्ती आहे, तो आहे प्रभू येशू. प्रभू येशूद्वारे तुमची प्रार्थनेचे उत्तर शंभर टक्के परमेश्वर देणार आहे. मग तुम्ही कोणी असाल, तुम्ही हिंदू असाल, तुम्ही कुठल्याही धर्माचे, कुठल्या जातीच असाल, बायबल सांगतो की स्तोत्राचं पुस्तक चौतीसवा अध्याय, परमेश्वर किती चांगला आहे त्याचा अनुभव घेऊन बघा. अनुभव ही तुम्हाला खात्री आहे. अनुभवशिवाय काहीच नाही आहे. जर आज तुम्हाला प्रत्येक गोष्टी अनुभव असाल, आजूबाजू लोकांचे अनुभव असाल, शेजारचे अनुभव असाल, परिवारचा अनुभव असाल, वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभव असाल, एक प्रभू येशू अनुभव घेऊन बघा, अनुभव ही तुम्हाला खात्री आहे. अनुभव तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही प्रभूला वेळ दिले तर. बायबल सांगतो की दोघे असाल की तिघे असाल, तिथं परमेश्वर आहे. दाविदाने दावीदने देवाला धावा केला, दाविदाने परमेश्वराला प्रार्थना केला, देवबाप दाविदाची प्रार्थना परमेश्वरने ऐकला आणि देव प्रार्थना उत्तर दिला. जर आज जर तुम्ही दाविदासारख्या संकटमध्ये असाल, परिस्थितीमध्ये असाल, समस्यामध्ये असाल, देव बी तुमची प्रार्थना ऐकण्यासाठी तयार आहे. प्रार्थना करा, गुडघेवर या, परमेश्वर आरोळी करा. मग तुम्ही कोणी असाल, देव शंभर टक्के तुमची प्रार्थनेचं उत्तर देणार परमेश्वर आहे. शंभर टक्के परमेश्वर त्या समस्यातून, त्या संकटातून देव बाहेर काढण्यासाठी परमेश्वर समर्थ आहे. येशू तुमच्यावर प्रीती करतो.